नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, विकलांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा व्हिडिओ फक्त दिव्यांग मुलांसाठी आहे, कारण दिव्यांग मुलींना किंवा बाकीच्या ज्या मुलींना न्याय मिळालेला आहे त्याच्यामुळे त्यांना आता घाबरण्याची गोष्ट नाही आहे. मग आजचा माझा प्रश्न पहिला, आपल्या चंद्रकांतदादा पाटील जे उच्च शिक्षण मंत्री आहेत आणि जे शिक्षण मंत्री आहेत दीपक केसरकर साहेब, तर या दोन मंत्र्यांना आहे, महाराष्ट्राचे दोन्ही तत्कालीन मंत्री आहेत जे शिक्षण विभागात काम करत आहेत आत्ता सध्या, तर यांना माझा प्रश्न आहे की तुम्ही जे दिव्यांग मुलींना दिला ते आम्हाला म्हणणं पटलं तुमचं, म्हणजे दिव्यांग मुली असतील किंवा नॉर्मल मुली असतील तर यांना तुम्ही फ्री शिक्षण केले, म्हणजे मोफत शिक्षण केले, जिथपर्यंत शिकायचं असेल त्यांना तिथपर्यंत. कारण आम्ही अडचणी समजू शकतो की त्या मुली आहेत म्हणून त्यांना शिकवलं नाही जात, कारण का त्या मुली शिकणार, मोठ्या होणार आणि त्या दुसऱ्याच्या घरी जाणार म्हणून त्याचे आई वडील असतील किंवा संबंधित कोणी असेल तर ते शिकवायला बघत नाही जास्ती, म्हणून तुम्ही फ्रीमध्ये केलाय शिक्षण त्यांचं, STमध्ये त्यांना अर्धी सवलत आहे, त्याच्यामुळे त्यांना शिक्षणात आता अडचणी येणार नाहीत. त्या त्यांना ज्यांना पाहिजे तेवढं शिकतील ते आता, त्याच्यामुळे ती अडचणीची गोष्ट नाही आहे. पण आता अडचणीची गोष्ट ही आहे की तुम्ही यासोबतच दिव्यांग मुलांनाही देऊ शकत होता, दिव्यांग मुलांनाही देऊ शकत होता, जे पहिलीपासून असेल ते पुढे ग्रॅज्युएशन होण्यापर्यंत किंवा PhD करण्यापर्यंत शिक्षण जर त्यांनाही मोफत करता येत असेल तर करू शकता. कारण कसं आहे, एखाद्या घरी म्हणजे एखाद्या आईवडिलांना दिव्यांग मूल जन्माला आला असेल, म्हणजे मुलगा म्हणतोय मी, मुलगा किंवा मुलगी असू दे, मुलींना तर केला आहे, पण आता आपण आज फक्त मुलांबद्दल बोलूया. मूल जन्माला आलं असेल तर कसं होतंय, त्याचा औषधाचा त्याच्या आईवडिलावर भार असतो, तो औषधांचा खर्च मिळवायचं म्हणजे कमाई किती कमी असते, पर त्या दिव्यांग व्यक्तीला म्हणजे मुला मुलीला नोकरी लागत नाही लवकर, त्याच्यामुळे त्याचा भारही असतो, खाण्यापिण्याचाही भार असतो. त्याच्यामुळे माझं एक म्हणणं होतं की दिव्यांग मुलांसाठी तुम्ही पूर्ण जे शिक्षण आहे ते इथून पुढचं येणारं या जून 24 पासून जे मुलींसाठी घोषणा केलेली आहे तुम्ही आणि ती इम्प्लिमेंट केलेलं आहे त्याचं, म्हणजे आता इथून लागू होणार आहे, ती 2024च्या जूनपासून लागू होणार आहे. जे काही नवीन आता अभ्यासक्रम सुरू होईल किंवा नवीन वर्ग सुरू होतील तर त्यात तुम्ही ते लागू केलं आहे, तसंच दिव्यांगांनाही त्यात ॲड करून घ्या. म्हणजे त्या GRमध्ये तुम्ही बदल करा म्हणत नाही मी, फक्त एक ऑप्शन वाढवा की दिव्यांग मुलंही त्यात सामील असतील म्हणून असा एक निर्णय घ्यावा अशी एक विनंती करतो तुम्हाला. म्हणजे दीपक केसरकर साहेब असतील किंवा चंद्रकांतदादा पाटील असतील, या दोघांना विनंती करतो की दिव्यांग मुलांनाही घ्यावं. कारण का दिव्यांग एखादा घरात मूल असेल, म्हणजे दिव्यांग मूल असेल घरात, तर त्याला त्याचा औषधाचा खर्च असतो, औषधाचा खर्च कमीत कमी 3 ते 4 हजार महिन्याचा असतो, म्हणजे वर्षाला गेले 30 ते 40 हजार रुपये खर्च गेले त्याचे नुसता औषधापोटी. परत बाकीच्या गोष्टी ते दिव्यांग असल्यामुळे त्याला बाकीच्या गोष्टींनी कराव्या लागतात, त्याला शाळेपर्यंत नेऊन सोडणं म्हणा, आणणं म्हणा, किंवा त्याच्यासोबत राहावं लागतं. एखादा मतिमंद गतिमंद असेल किंवा मूकबधीर असेल, कर्णबधीर असेल तर त्याला घेऊन जावं लागतं, घेऊन येऊन आणावं लागतं, किंवा ब्लाइंड असेल, डोळ्याने अंध असेल तर त्याला तिथं हॉस्टेलवर ठेवावं लागतं. अशा असंख्य अडचणी त्याच्या घरच्यांना असतात आणि त्याच्यातून ती खर्च किंवा त्याला जास्ती शिकवायला बघत नाहीत लोक.
त्याच्यामुळे प्रत्येक दिव्यांग व्यक्ती, जास्तीत जास्त दिव्यांग व्यक्ती ही फक्त BA करून किंवा MA करून थांबते. BA पण कशात करते, ती आर्ट्समधून करते. कॉमर्स त्याला घ्यायची इच्छा असते किंवा सायन्स घ्यायची इच्छा असते, पण तो घेऊ शकत नाही. का तर त्याची फी, वाढती फी आणि त्याचं ते ट्युशनची फी असेल किंवा बाकीच्या ज्या गोष्टी, बुक्स घ्यायच्या असतील किंवा कॉलेजमधल्या अदर ॲक्टिव्हिटीज असतील, तर याच्यासाठी येणारा अफाट खर्च, तर त्याच्यामुळे तो दिव्यांग व्यक्ती करत नाही आणि तो फक्त आर्ट्स करूनच थांबतो आणि त्याच्यामुळे त्याला चांगल्या पदाची, चांगल्या याची नोकरी मिळत नाही आणि तो त्याच्या स्वतःच्या पायावर जास्तीत जास्त लवकर उभं राहू शकत नाही. त्याच्यामुळे चंद्रकांतदादा पाटील असतील किंवा दीपक केसरकर साहेब असतील, या दोघांना माझी आणि मुख्यमंत्री आपले एकनाथ शिंदे असतील किंवा अजित पवार साहेब असतील, देवेंद्र फडणवीस असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री, तर यांना माझी नम्रतेची विनंती होती की जे मुलींना केलंय त्यात आमच्या दिव्यांग मुलींनाही मिळालेलं आहे ते कन्सेशन म्हणजे फ्री सवलत, तर तशीच सवलत ही दिव्यांग मुलांनाही घेऊन केले पाहिजे, अशी एक नम्रतेची विनंती करतो. आणि तुम्हालाही सांगा, माझा मुद्दा पटला असेल तर कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हायला विसरू नका. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.